नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले पशु व्यायल्यानंतर यामध्ये खास करून आपली गाई किंवा म्हैस असेल तर त्यांच्यामध्ये आपल्याला अशक्तपणा येण्याच्या ज्या काही समस्या पाहायला मिळतात, तर या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या कारणामुळे पाहायला मिळतात, या समस्यांमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले लक्षणं पाहायला मिळतात आणि त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना कुठली उपचार केले पाहिजे, तर या संबंधित संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या पशूंमध्ये विकनेस येण्यामागची जी काही कारणं आहेत तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता होणे, कॅल्शियमची कमतरता होणे, आपल्या पशूंचा जो जारवार आहे तो पडण्यासाठी समस्या निर्माण होणे. तसेच मित्रांनो, त्या ठिकाणी आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे किंवा आपल्या पशूंना कॅल्शियम, ओरल कॅल्शियमची जी काही गरज आहे ती जर त्या ठिकाणी आपण पूर्ण केली तर मित्रांनो या समस्या टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, आपण तो नक्की पहा. धन्यवाद.